कंदलगाव येथील जीवनज्योत प्रशालेत इरफान शेख यांची सेवक पदावर झाली अनुकंपा नियुक्ती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील जीवनज्योत माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत इरफान नजमुद्दीन शेख यांना सेवक पदावर अनुकंपा नियुक्ती मिळाली आहे. या संदर्भातील वैयक्तिक मान्यता आदेश महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी महासंघाचे प्रदेश सचिव बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हा अध्यक्ष युवराज भोसले, जिल्हा सहसचिव रवी देवकर, दक्षिण तालुका अध्यक्ष दत्तात्रय शिंदे, दक्षिण तालुका सचिव आसिफ कंदलगावकर, जीवनज्योत प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक दीपक कांबळे, राम गायकवाड यांच्यासह महासंघाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.